इयत्ता सातवी, विषय इतिहास, पाठ क्रमांक एक, इतिहासाची साधने. भारताच्या प्राचीन कालखंडाचा अभ्यास आपण मागील वर्षी केला आहे. यावर्षी आपण मध्ययुगीन कालखंडाचा अभ्यास करणार आहोत. भारतीय इतिहासातील मध्ययुगाचा कालावधी हा ढोबळमानाने इसवी सनाच्या नवव्या शतकापासून ते अठराव्या शतका अखेरपर्यंतचा मानला जातो. या पाठात आपण मध्ययुगीन इतिहासाच्या साधनांचा अभ्यास करणार आहोत. भूतकाळात घडलेल्या घटनांची कालक्रमानुसार शास्त्रशुद्ध आणि पद्धतशीर दिलेली माहिती म्हणजे इतिहास होय. इतिहास हा शब्द इति अधिक ह अधिक आस असा तयार झालेला आहे. या शब्दाचा अर्थ म्हणजे असे घडले आहे असा आहे. व्यक्ती, समाज, स्थळ आणि काळ हे चार घटक इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. इतिहास हा विश्वसनीय पुराव्यांवर आधारित असावा लागतो. या पुराव्यांनाच इतिहासाची साधने असे म्हणतात. या साधनांचे भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने असे वर्गीकरण करून आपण या त्यांची माहिती घेऊ. तसेच इतिहासाच्या साधनांचे मूल्यमापनही करू. ज्या ऐतिहासिक घटनेचा अभ्यास करायचा असतो तिच्याशी संबंधित अशा अनेक बाबींचा विचार आपल्याला करावा लागतो. त्यासाठी ऐतिहासिक साधनांचा आधार घ्यावा लागतो. ही साधने तपासून घेणे गरजेचे असते. त्यांचा अस्सलपणा तपासावा लागतो. या साधनांचा तारतम्याने व चिकित्सकपणे वापर करणे आवश्यक असते. ते आपल्याला तपासून बघावे लागते. भौतिक साधने. भौतिक साधनांमध्ये स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी, ताम्रपट, किल्ले अशा सगळ्या वस्तू आणि वास्तू यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. भौतिक साधनांमध्ये किल्ल्यांचे महत्त्वपूर्ण स्थान असते. किल्ल्यांचे काही महत्त्वाचे प्रकार म्हणजे कोणते? तर गिरिदुर्ग, वनदुर्ग, जलदुर्ग, भुईकोट हे किल्ले होते. तसेच स्मारकांमध्ये समाधी, कबर, वीरगळ, इतर इमारतींमध्ये राजवाडे, मंत्रीनिवास, राणीवसा, सामान्य जनतेची घरे यांचा समावेश होतो. यावरून आपल्याला त्या कालखंडांचा बोध होत असतो. वास्तुकलेची प्रगती समजत असते. त्या काळातील आर्थिक स्थिती कशी असेल, कलेचा दर्जा कोणत्या प्रकारचा असेल, बांधकामाची शैली कशी असेल, लोकांची राहणीमान कसे असेल, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला ह्या सगळ्या साधनांवरून समजते. वीरगळ म्हणजे काय? तर विविध राज्यकर्त्यांनी सोने, चांदी, तांबे या धातूंचा उपयोग करून तयार केलेली नाणी इतिहासाची साधने म्हणून महत्त्वाची आहेत. नाण्यांवरून राज्यकर्ते कोणते होते, त्यांचा कार त्यांचा काळ कोणता होता, राज्यकारभार कशा प्रकारचा होता, धार्मिक संकल्पना कशा होत्या, व्यक्तिगत तपशील त्यांचा कशा प्रकारचा होता, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला त्यांच्या साधनांवरून मिळत असते.
तसेच आर्थिक व्यवहार कशा प्रकारचे होते, आर्थिक स्थिती त्या काळातली कशी होती, त्या काळातील धातुशास्त्रांची प्रगती पण त्यावरून आपल्याला समजते. सम्राट अकबरांच्या नाण्यांवरील रामसीतेचे चित्र आणि हैदर अलीच्या नाण्यांवरील शिवपार्वतीच्या प्रतिमा यावरून त्या काळातील धार्मिक समन्वयाची जाणीव आपल्याला होते. पेशव्यांच्या नाण्यांवर अरेबिक किंवा पर्शियन भाषेचा वापर होत असे. यावरून त्या काळात कोणकोणत्या भाषा वापरल्या जात असतील याची माहिती आपल्याला त्याच्यावरून मिळते. शिलालेख. शिलालेख म्हणजे काय? तर शिलालेख म्हणजे दगडांवर किंवा भिंतींवर कोरलेले लेख यांना शिलालेख असे म्हणतात. उदाहरणार्थ तंजावर येथील बृहदीश्वर मंदिराच्या परिसरातील लेख. चालुक्य, राष्ट्रकूट, चोळ, यादव या राजांच्या काळात कोरलेले अनेक शिलालेख आपल्याला बघायला मिळतात. शिलालेख हा इतिहास लेखनाचा फार महत्त्वाचा आणि विश्वसनीय पुरावा मानला जातो. त्यातून आपल्याला त्या काळातील भाषा, त्या काळात वापरलेली लिपी, त्या काळातील समाजजीवन ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजायला त्यांची मदत होते. तांब्यांच्या पत्र्यावर जे कोरलेले लेख असतात त्या लेखांना ताम्रपट असे म्हणतात. ताम्रपटांवर राजाज्ञा म्हणजे राजांनी केलेली आज्ञा, निवाडे इत्यादी प्रकारची माहिती कोरलेली असते. लिखित साधने. त्या काळातील देवनागरी, अरेबियन, पार्शियन, मोडी आदी लिपींची वळणे, विविध भाषांची रूपे, भुर्जपत्रे, पोथ्या, ग्रंथ, फरमाने, चरित्रे, चित्रे यांच्यावरून आपल्याला मध्ययुगातील काळामध्ये महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनांची माहिती मिळते. तसेच खाण्यापिण्याचे पदार्थ कोणकोणते असतील, त्यांचे लोकजीवन कशा प्रकारचे असेल, त्यांची वेशभूषा कशा प्रकारची असेल, त्यांचे आचारविचार कोणकोणत्या प्रकारचे होते, सण समारंभ ते कशा प्रकारे साजरे करत असतील, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती लिखित साधनांवरनं मिळते. मग ह्या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. मग ती लिखित साधने कोणकोणती आहेत? तर राजदरबारातील कामकाजाची काही कागदपत्रे, वंशावळी, शकावळी, पत्रव्यवहार, खलिते, राजांनी केलेले न्यायनिवाडे, आज्ञापत्रे, संतांनी लिहिलेली ग्रंथ, चरित्रे, परदेशी प्रवाशांची प्रवासवर्णने, बखरी, तवारीख ह्या सगळ्या गोष्टींवरनं आपल्याला लिखित साधने कोणकोणती असतील ते समजते. या काळात काही परकीय प्रवासी भारतामध्ये आले होते. त्यांनी आपले प्रवास वर्णने लिहिली आहेत की भारतामध्ये त्यांनी काय काय बघितलं, कशा प्रकारचा भारत त्यांना आवडलेला भारत, त्याची माहिती त्यांनी त्यांच्या प्रवास वर्णनामध्ये दिलेली आहे. तर त्यामध्ये Alberuni, Ibn Battuta, Nicolas Manucci हे सगळे लोकांचा समावेश त्याच्यामध्ये होतो. बाबराचे चरित्र, कवी परमानंद यांनी संस्कृत भाषेत ते लिहिलेले शी शिव शिवभारत हे शिवचरित्र, तसेच विविध राज्यकर्त्यांची चरित्रे व पत्रव्यवहार यावरून आपल्याला त्यांची धोरणे कशा प्रकारची असतील, प्रशासकीय व्यवस्था कोणत्या प्रकारची होती, राजकीय संबंध कशा प्रकारचे होते, या सगळ्या गोष्टींची माहिती त्यावरून आपल्याला मिळते. तवारीख. तवारीख किंवा तारीख म्हणजेच घटनाक्रम. अल्बेरुनी, झियाउद्दीन बर्नी, मौलाना अहमद, याह्या बिन अहमद, मिर्झा हैदर, भीमसेन सक्सेना आदींनी लिहिलेल्या तवारिखा आपल्याला उपलब्ध असलेल्या आपल्याला दिसतात. म्हणजे त्यांनी कोणत्या काळामध्ये त्या लिहिलेल्या आहेत हे समजते. बखर. बखर हा शब्द खबर या शब्दावरून आला आहे. खबर म्हणजे बातमी. बखर हा महाराष्ट्रात निर्माण झालेला इतिहास लेखनाचाच एक प्रकार आहे. बखरीमधून तत्कालीन राजकीय घडामोडी, भाषा व्यवहार, सांस्कृतिक जीवन, सामाजिक परिस्थिती या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती होतात. शिवाय मराठीतील अनेक बखरी घडून गेल्यानंतर अनेक वर्षांनी लिहिलेल्या असलेल्या असल्याने त्यात अनेकदा ऐकीव माहितीवर भर दिलेला आढळतो. महिकावतीची बखर, सभासद बखर, एक्क्याण्णव कलमी बखर, चिटणीसाची बखर, भाऊसाहेबांची बखर, खर्ड्यांच्या लढाईची बखर या काही बखरींची माहिती आपल्याला मिळते. Robert Arm, M C Sprengel आणि ग्रँट डफ या समकालीन पाश्चात्य इतिहासांचे ग्रंथही त्या काळात महत्त्वाचे मानले जात होते. तिसरं साधन मौखिक साधने. लोकपरंपरेत पिढ्यानपिढ्या संक्रमित होत राहिलेल्या जात्यांवरील ओव्या, लोकगीते, पोवाडे, कहाण्या, दंतकथा, मिथके यातून आपल्या लोकजीवनाचे विविध पैलू समजले जातात. मग अशा प्रकारच्या साहित्यांना, साधनांना इतिहासाची मौखिक साधने असे म्हटले जाते. पूर्वीच्या काळी सकाळी सकाळी घरातील स्त्रिया जात्यांवर दळण दळत असे. मग त्या दळण दळत असताना त्याचा शीण येऊ नये म्हणून जात्यांवरच्या ओव्या त्या ठिकाणी म्हटली जायची, लोकगीतं म्हटली जायची. मग हे सगळ्या गोष्टी मौखिक साधनांमध्ये येतात. मौखिक साधने कोणकोणती आहेत? तर लोकगीते, गाथा, श्लोक, अभंग, पोवाडे, म्हणी, कथा, मिथके ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश मौखिक साधनांमध्ये होतो आणि याद्वारे आपल्या साहित्य प्रकारांची माहितीसुद्धा आपल्याला होते. या तिन्ही साधनांचा जर आपण अभ्यास केला तर ती भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने हे इतिहास लेखनाचे मुख्य पुरावे मानले जातात. इतिहासाचे एकदा लेखन केले तरी त्याविषयीचे संशोधन अखंडपणे चालू राहते. या संशोधनातून नवी साधने, नवी माहिती समोर येते. त्यानुसार इतिहासाचे पुनर्लेखन करावे लागते. आपल्या आजी आजोबांच्या काळातील, आईवडिलांच्या काळातील आणि आपल्या काळातील इतिहासांच्या पुस्तकांमध्ये काही प्रमाणात फरक पडल्याचे दिसते. तो फरक कसा? तर प्रत्येक साहित्यिकाचं आपलं स्वतःचं मत त्यांनी त्यामध्ये व्यक्त केलेलं असतं.
मग हे ऐतिक साधनं जी आहेत त्या साधनांचं मूल्यमापन आपल्याला कशा प्रकारे करायचं असतं? तर ऐतिक साधनांचे मूल्यमापन ही सर्व साधने वापरण्यापूर्वी काही काळजी घेणे आवश्यक असते. त्यांची विश्वसनीयता तपासावी लागते. यातील अस्सल साधने कोणती आहेत आणि बनावट साधने कोणती आहेत ते शोधावे लागते. अंतर्गत प्रमाणके पाहून त्यांचा दर्जा ठरवावा लागतो. लेखकांचा खरेखोटेपणा, त्यांचे व्यक्तिगत हितसंबंध, काळ, राजकीय दबाव यांचाही अभ्यास करावा लागतो. ही माहिती ऐकीव आहे, यांनी स्वतः पाहिलेली आहे यालाही महत्त्व असते. लेखनातील अतिशयोक्ती, प्रतिमा, प्रतिके, अलंकार यांचाही विचार करावा लागतो. इतर समकालीन साधनांशी ती माहिती पडताळून पाहावी लागते. आपल्याला मिळालेली माहिती एकांगी, विसंगत किंवा अतिरंजित असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्याचा वापर तारतम्य करून वापर करावा लागतो. सदैव चिकित्सा करून या साधनांचा वापर करण्याची दक्षता घेणे गरजेचे असते. इतिहास लेखनात लेखकांचा निपक्षपातीपणा आणि तटस्थता फार महत्त्वाची असते. मग या सगळ्या याच्यावरून आपल्याला समजतं की ऐतिहासिक साधने जी आहेत तिन्ही प्रकारची, ती साधने वापर करत असताना आपल्याला त्याची पडताळणी करणे सुद्धा अत्यंत आवश्यक असते.